नांदूरघाटमध्ये अवैध धंद्यांचा सुळसुळाट होत आहे. अवैध धंद्यांचा मास्टरमाइंड पंजाब कवडे विठ्ठल जाधव यांची केज पोलीस स्टेशनमध्ये तक्रार, पण कसली कारवाई होत नसल्याने अवैध धंदे पोलिसांच्या मदतीने चालतात की काय असा प्रश्न निर्माण झाला आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये पेरणीचे दिवस सुरू असून लोक पेरणीसाठी मोठा संघर्ष करून पैसे जमा करत आहेत, पण पेरणीसाठी जमा केलेला पैसा हा क्लबच्या माध्यमातून लुटण्याचं काम दोन नंबर किंग पंजाब कवडे हा करत आहे. नांदूरघाटमध्ये क्लब आणि मोठ्या प्रमाणावर गावठी धाब्यांवर बेकायदेशीर दारू विकली जात आहे आणि नांदूर सर्कलमधील तरुण पिढी ही व्यसनाधीन होत आहे आणि कित्येक प्रपंच उद्ध्वस्त होत आहेत. म्हणून लवकरात लवकर नांदूरघाटमधील पत्त्याचे क्लब आणि गावठी धाब्यावरील बेकायदेशीर विकली जात असलेली दारू बंद करून भविष्यात व्यसनाधीन होणारी पिढी ही वाचवावी आणि दोन नंबर किंग पंजाब कवडे याला तत्काळ अटक करावी अशी मागणी विठ्ठल जाधव यांच्या निवेदनाद्वारे केज पोलीस स्टेशनला केली आहे. नांदूरघाटमधील अवैध धंदे बंद न झाल्यास थेट एस पी कार्यालय बीड येथे उपोषण करण्यात येईल असा इशाराही विठ्ठल जाधव यांनी दिला. News reporter Pramod Kasbe, Kaij.